नमस्कार, कसे आहात सर्वजण? सगळे मस्तच असतील. आज आम्ही चाललो होतो मम्मीच्या फ्रेंडला भेटायला. तर आम्ही जायच्या आधी मम्मी बोलली की खूप दिवसांनंतर भेटतोय, तर आम्ही त्यांच्यासाठी स्वीट घेऊन गेलो. आणि मग नंतर वातावरण पण एवढं छान झालं होतं. ॲक्च्युली आमचा 2-3 दिवस आधी जायचा प्लॅन होता, पण तो काय सक्सेस होत नव्हता. पण फायनली आज झाला मस्तपैकी. मस्त आम्ही असं गुंडा बनून चाललो होतो आणि जाता जाता छान रस्त्यात ना आम्हाला एवढा डेंजर रस्ता तिथे लागला जाताना, पूर्ण खड्डे खड्डे, त्याच्यामधनं असं वाटत होतं आम्ही दोन बेडकं उड्या मारत मारत त्यांच्या घरी चाललो आहे. तसं करत करत फायनली आम्ही पोचलो. मम्मीच्या ह्या स्कूलच्या फ्रेंड आहेत, म्हणजे ह्यांची मैत्री अजूनही आहे. आत्ताच्या काळामध्ये फ्रेंडशिप लवकर तुटते, पण ह्यांची खूप जुनी मैत्री ही राहिली आहे. आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर मस्त हा मिठू मिठू पॅरेट भेटला होता. आणि हिला मी, ही त्यांची नात आहे, हिला मी खाऊ दिला होता स्टार्टिंगला ते स्वीट, पण ती बोलली नाही मला हे नाही पाहिजे. मग मी तिच्यासाठी हे घेऊन गेलो होता. तिचा 3-4 दिवसाआधी बड्डे पण होता, तर त्यावेळेस काय जमलं नाही. तर मग आम्ही तर आम्हाला आज वेळ भेटला तर आम्ही आज गेलो. मग तिच्यासाठी आम्ही हे गिफ्ट घेऊन गेलो होतो. त्यावेळेस ती खूप खुश झाली आणि त्याच्यात चॉकलेट टाकून दिली, तर ती मस्त मस्त चॉकलेट खात होती. त्याच्यानंतर त्याच्यात लॉलीपॉप पण होते, तर तिने मला त्याच्यामुळे तिने मस्त गोड गोड पा दिला आणि ती दाखवत होती. मम्मीच्या आणि मावशींच्या मस्त खूप गोष्टी निघाल्या. बडबड करून झाल्यानंतर आम्ही त्यांचा निरोप घेतला आणि जाता जाता मम्मीचं लक्ष गेलं चापवरती आणि चाप मम्मीचा एवढा फेवरेट आहे, तर मम्मीचं चालू झालं की तिला चाप खायचं. तर मग आम्ही थांबलो तिथे, मम्मीसाठी चाप ऑर्डर केला. तर मम्मीचं कधी येणार आहे चाप, किती वेळ लागेल, तोपर्यंत मी दुसरं काहीतरी खायला घेऊन येते. हे बघा कसं मम्मीच्या तोंडाला पाणी सुटलं, तरी पण ती इकडे तिकडे काहीतरी शोधणं तिचं चालूच होतं. तिला काय खायचं होतं काय माहिती, तिकडे ते शॉप होतं, आधी होतं आधी होतं, एवढंच चाललेलं तिचं. आणि नंतर वेटिंग केलं, खूप वेटिंग चाललेली. आणि वेटिंग करून अर्धा तासानंतर तो चापवाला फायनली आला आणि मम्मीच्या हातात चाप पडला. मम्मीचं तर एक्सप्रेशन वाव असे होते. मम्मीला चाप खूप आवडतो. ॲक्च्युअलमध्ये चाप टेस्टी लागतोच मस्त. मी पण एक बाईट घेतला आणि माझं चालला होता डान्स खात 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 खात. मग मम्मीने पण खाल्ला. दोघींनी मिळून चापची प्लेट फस्त केली आणि मग निघालो. चला, भेटून छान वाटलं. व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Good night.